मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आता लगेचच रवीला समजावू लागते, सॉरी म्हटल्याने तुम्ही लहान होणार नाही आणि तीसुद्धा मोठी होणार नाही, त्यामुळे मोठ्या मनाने तुम्ही आता लगेचच तिला सॉरी म्हणा. रियाचं मन दुखलेलं आहे. तेव्हा रवी आता विचार करतो, तर मीरा म्हणते आता जास्त विचार करू नका, त्यापेक्षा तुम्हाला जास्त त्रास होतोय आणि हे मला दिसतंय. तेव्हा तो आता लगेचच मोबाईल काढतो आणि रियाला सॉरी असा मेसेज टाईप करतो आणि मीराकडे पाहतो. तेव्हा मीरा इशारा करते की पाठवा तुम्ही तिला मेसेज. मग आता लगेचच तो तिला मेसेज पाठवतो. इकडे रिया आता एकदम नाराज होऊन एका गार्डनमध्ये उभी असते. तेव्हा आता तिला तो मेसेज येतो. ती लगेचच मोबाईल ओपन करते आणि रवीचा आलेला मेसेज पाहते. त्यांनी सॉरी असं म्हटलेलं असतं, तर रियाला असं वाटतं की याला माझी काळजी वाटतीये आणि म्हणून त्याने सॉरी असा मेसेज पाठवला. तिला खूपच आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरात ती रवीला लगेचच कॉल बॅक करते. रवी आता तिचा कॉल रिसीव्ह करत नाही, तो फोन कट करतो. तेव्हा रियाला आता खूपच वाईट वाटतं. इकडे आता पावभाजीच्या गाडीवर चांगलेच गिराईक येत असतात, त्यामुळे रवी आणि मीरा सत्या खूप खुश असतात. तेवढ्यातच सत्या आता तेथे येतो. तेव्हा मीरा आता विचारते, सर्व ऑनलाईन डिलिव्हरी व्यवस्थित दिल्यात ना? तेव्हा सत्या जरा नाराजच असतो आणि म्हणतो की हो दिल्या. तेव्हा मीरा विचारते, अहो पण तुम्हाला पत्ता सापडला ना व्यवस्थित? तो म्हणतो हो, पण इथे सगळं व्यवस्थित आहे ना, ठीक आहे ना? मीरा म्हणते हो आहे, इथे सगळं व्यवस्थित, काळजी करू नका. त्यानंतर ती आता उत्साहानेच सांगते की असंच जर सुरू राहिलं ना तर आपला बिझनेस खूप मोठा होईल. त्यावरती सत्या म्हणतो हो ते तर आहेच, परंतु ते ऑनलाईन डिलिव्हरीचं. मग आता मीरा लगेचच त्याला बोलू देत नाही. ती विचारते, अहो असं का म्हणताय तुम्ही? तर सत्या आता काहीच बोलत नाही. मग म्हणतो काही नाही, असंच बोललो मी. दुसरीकडे विक्रम आणि शलाका हे दोघेही खूप चिडलेले असतात आणि हा दीडदमडीचा मुलगा माझ्या मुलीला रडवतो का, काय लायकी काय आहे त्याची, असं म्हणून तो शलाकाला सांगत असतो. तेवढ्यातच रिया तेथे येते आणि त्या दोघांबरोबर काही न बोलता रूममध्ये चाललेली असते. तेव्हा विक्रम रागातच तिला अडवत म्हणतो, रिया थांब, त्या दीड दमडीच्या गाडीवर जाण्याची काय गरज होती पावभाजी खायला? तुझं झालं का समाधान? हेच हवंय त्याला, त्याने रडवलंच ना शेवटी तुला. ट्राय टू अंडरस्टँड रिया, हे बघ त्याच्या मनात तुझ्याविषयी प्रेम वगैरे काहीच नाहीये, तो फक्त आणि फक्त तुला त्रास देण्यासाठी हे सगळं करतोय. तेव्हा रिया ओरडूनच म्हणते, डॅड तो असं काहीही करत नाहीये, आज त्याने मला तिखट पावभाजी खायला लावली तरीही असं काहीच त्याच्या मनात नाही. त्यावरती विक्रम तिला चिडूनच म्हणतो, आंधळी झालीयस तू त्याच्या प्रेमात, डोळे उघडून समोर बघ. अगं फाईव्ह स्टार रेस्टॉरंटमध्ये जाण्याची आपली ऐपत आहे आणि तू त्या पावभाजीच्या गाडीवर जातेस? तेव्हा ती आता जोरातच ओरडून म्हणते, डॅड प्लीज, तुला पण माहीत आहे की कालपर्यंत रवी एका चांगल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शेफ म्हणून काम करत होता. आज तो गाडीवर पावभाजी विकतोय, that's fine. उद्या तो त्याचं मोठं हॉटेलसुद्धा ओपन करू शकतो. आणि तुला माहीत नसेल डॅड, पण मला काहीही याने फरक पडत नाही, कारण मी रवीची साथ तर कधीच सोडू शकत नाही. तेव्हा शलाका रागातच म्हणते, अगं अक्कल गहाण टाकली आहे का तू? किती फालतू मुलगा आहे तो, तरीही तुला त्याची सोबत का करायची आहे? मग रिया आता लगेचच म्हणते, मम्मा अगं तू डॅडला सपोर्ट करतेस ना नेहमी, मग मी त्याची मदत का नाही करायची? आणि मम्मा मला तोच हवाय, असं म्हणून रिया तिचं ठामपणे मत व्यक्त करते. शलाका रागातच तिला गप्प राहायला सांगते आणि म्हणते, तो मुलगा तुला अजिबात भाव देत नाहीये, तरीही तू त्याच्या पाठीमागे का जातेस? अगं जगात काही कमी मुलं आहेत का, तरीही तुला तोच मुलगा का हवाय? अगं रिया तुझ्या बाजूला उभं राहण्याची त्याची लायकीसुद्धा नाहीये. तेव्हा रिया म्हणते, अगं मम्मा बस बस, किती बोलते तू रवीला. अगं मम्मा तू रवीला किती बोलतेस, तुम्हाला कितीही समजवलं ना तरीही तुम्हाला कधीही आयुष्यात समजणार नाही की रवी किती चांगला मुलगा आहे ते, असं म्हणून रिया लगेचच रागात तेथून जाते. तेव्हा विक्रम रिया रिया असा आवाज देतो, पण रिया ऐकतच नाही. तेव्हा रागातच तो म्हणू लागतो, सुंब जळाला तरी पीळ काही जात नाहीये, त्या सुधाकरच्या फॅमिलीला चांगलाच धडा आता शिकवावा लागेल. तिकडे रवी आता पावभाजीच्या गाडीवर असतो. तेव्हा आता त्याचे काही मित्र तेथे येतात. तेव्हा रवी त्यांना पाहतो आणि म्हणतो, कौस्तुभ ये इकडे, अरे ये, मस्तपैकी माझ्या हातची पावभाजी खाऊन जा. तेव्हा आता कौस्तुभ लगेचच म्हणू लागतो, अरे म्हटलं की मस्तपैकी एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जावं, पण तेवढ्यातच रोड साईडला ठेले दिसले आणि तू सुद्धा दिसलास. मग सत्या आणि मीरा त्या दोघांकडे पाहतच राहतात. तेव्हा तुम्ही सर्वजण एकत्र कसे, तुम्हाला सुट्टी एकत्रच मिळाली का, असं रवी विचारतो. तेव्हा दुसरा मित्र म्हणतो, आमचं जाऊ दे रे, पण तू तर खूप मोठ्या हॉटेलमध्ये शेफ होणार होतास ना, आणि तू तर चांगल्या हॉटेलमध्ये कामाला होतास हे सुद्धा आम्ही ऐकलंय, परंतु फाईव्ह स्टार हॉटेलची अशी रोड साईड गाडी करशील असं कधी वाटलं नव्हतं, असं म्हणून ते मित्र आता रवीवर खूपच हसत असतात. ते पाहून सत्याच्या तळपायाची आगच मस्तकात जाते. तर मीराला सुद्धा आता खूप राग येत असतो. रवी म्हणतो, ते जाऊ द्यात, मी तुम्हाला पावभाजी करून देतो, तुम्ही बसा की. तेव्हा कौस्तुभ म्हणतो, अरे थांब रे तू जरा, आम्हाला काय म्हणायचं, तू रेस्टॉरंट म्हणायचं नाही, रेस्टो असं म्हणायचं, बरोबर ना? पण आता हा रस्त्यावरचा रेस्ट्रो फाईव्ह स्टार शेफ आता गाडीवरचा पावभाजीवाला झालाय असा आता त्याची टिंगल उडवत ते मित्र म्हणतात. तेव्हा सत्या मित्रांकडे रागात पाहू लागतो. त्यानंतर त्याचे मित्र त्याला आयडिया देतात की तू एक काम कर, अरे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एक टी जेवढ्या पैशांना मिळते ना तेवढ्या पैशांमध्ये तुम्ही इथे महिनाभर येऊन पावभाजी खाऊ शकताय आणि ते सुद्धा बनता बनता राहिलेल्या शेफची हातची पावभाजी. असा एक छानसा बोर्ड तयार करून घे, म्हणजे तुझं गिराईकसुद्धा वाढेल. तेव्हा सत्या आता रागातच म्हणतो, ए जरा ना तोंड सांभाळून बोलायचं. त्यावरती मीरा म्हणते, हो जाऊ द्यात, कुठे त्यांच्या नादी लागताय. मग रवीसुद्धा म्हणतो, जाऊ दे दादा, कशाला उगीच त्यांच्या वाटं जायचं. तेव्हा कौस्तुभ आता लगेचच विचारतो, अजून किती लोकांची तोंड तुम्ही बंद करणार आणि अजून कुणाकुणाला अडवणार? तेव्हा सत्या आता लगेचच कौस्तुभ जवळ जातो आणि त्याच्या शर्टचं जे वरचं बटन निघालेलं असतं ना ते व्यवस्थित लावत म्हणतो. तेव्हा सत्या म्हणतो, तुला मी स्पेशलमध्ये सांगतोय की हे ऐक, तुला जर पावभाजी खायची असेल ना तर खा, पैसे दे आणि गुपचूप निघ इथून, परंतु माझ्या भावाला अजिबात काहीसुद्धा बोलायचं काम नाही. तेव्हा लगेचच त्याचे मित्र म्हणू लागतात, आम्ही काहीही चुकीचं बोललो नाही, कारण रवीचंच स्वप्न होतं ना खूप मोठा शेफ व्हायचं म्हणून. तेव्हा माणसाच्या हाताला जर चव असेल ना तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शेफ काय आणि अशी पावभाजीची गाडी काय. ससा कुठे काम करतो यावरून त्याची प्रतिष्ठा किंवा पद ठरत नाही. आपल्याला परिस्थितीनुसार वागावं लागतं आणि परिस्थिती काय अशीच राहत नाही, ती नेहमी बदलत असते, चढ उतार येत असतात. तर कौस्तुभ म्हणतो, जेव्हा बोलायला काही उरत नाही, जेव्हा सारवासारव करतात ना ती अशी, पण माणसाची लायकी तो जिथे उभा आहे ना त्यावरच ठरते. तेव्हा सत्या आता रागातच म्हणतो, तुला जर पावभाजी खायची नसेल तर शून्य मिनिटामध्ये कल्टी मारायची, नाहीतर तुला पावभाजीसारखा तव्यावर टाकून असा रगडेन ना की आयुष्यभर असं लक्षात राहीन, असं सत्या खूपच रागात म्हणतो. चला आता निघायचं इथून, असं सत्या रागातच म्हणतो. तेव्हा कौस्तुभ म्हणतो, जर अशी ट्रीटमेंट मिळणार असेल तर यांच्या गाडीवर तरी कोण येणार आहे, असं म्हणून ते सर्वजण आता त्यांचाच अपमान करून तेथून जातात. तेव्हा आता रवीला खूपच वाईट वाटतं, कारण त्याचा मित्रांसमोरच अपमान झालेला असतो. त्यावेळी सत्या विचारतो, रव्या अरे कोण होती ही मुलं, हे असले मित्र आहेत का रे तुझे? तेव्हा मीरा आता लगेचच म्हणते, अहो एक डिलिव्हरीची ऑर्डर आहे, तेवढी जाऊन देता का? तेव्हा सत्या लगेचच ती आता ऑर्डर घेतो आणि जायला निघतो, पण आता रवीकडे पाहतो, रवीच्या डोळ्यात आलेलं पाणी त्याला पाहावत नसतं. आता रवी हा पूर्णपणे खचून जातो आणि लगेचच तेथे खुर्चीवर बसतो. मीराला त्याच्याबद्दल आता खूपच वाईट वाटतं. मग आता मीरा त्याच्या शेजारी जाऊन बसते. तेव्हा रवी म्हणतो की वहिनी आता बस झालं, मला नाही करायचं आता हे काम, असं म्हणून तो डोक्याला हात लावतो. तेव्हा मीरा म्हणते, रवी भाऊजी अहो तुमचे मित्र आता जसे वागले ना ते पूर्णपणे चुकीचं होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणं हे सुद्धा साहजिक आहे, परंतु जरा मागे जाऊन विचार करा ना. अहो तुम्ही किती प्रयत्न केले होते परंतु जॉब हा मिळतच नव्हता ना, आणि आपल्या घरी सुद्धा पैशांची खूप गरज होती आणि म्हणून तर आपण ही पावभाजीची गाडी इथे टाकली आहे. तेव्हा रवी म्हणतो, हो वहिनी मला अगं समजतंय, परंतु फक्त पैसे कमवणं हा माझा एम नाही आहे ना. अहो मला उत्तम शेफसुद्धा व्हायचे. त्यावेळी मीरा म्हणते, अहो तुम्ही उत्तम शेफ आहातच की, आणि म्हणूनच एवढ्या कमी वेळेमध्ये आपल्या या गाडीवर एवढी गर्दी होती आहे.
अहो रवी भाऊजी, तुमच्या हाताला चव आहे, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळतंय, अजून काय हवंय तुम्हाला? आणि राहता राहिला प्रश्न मोठा शेफ होण्याचं, ते आज ना उद्या होईलच, कारण सर्व दिवस सारखे कुठे असतात. याच्या अगोदर तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तर काम करत होता, स्वतःला असं कमी लेखायचं नाही कधी. आज आपण गाडीवर पावभाजी विकतोय, या गाडीवर आपण जेवढे दिवस काम करतोय तेवढे दिवस करू आपण, पण एक गोष्ट कधीही विसरायची नाही, कारण तुम्ही शेफ आहात, तुमच्या रेसिपी वापरून अशा लोकांना खाऊ घालतात. लोकांना एखादी जर पदार्थ आवडला तर ते एकमेकांना सांगतातच. हो मग आपल्याला इकडे सुद्धा तेच करायचंय रवी भाऊजी. अहो इकडे येणारा माणूस फाईव्ह स्टारचा कस्टमर नसेल, गाडीवर येऊन खाणारा कस्टमर असेल, पण कान नाक डोळे तर फाईव्ह स्टारवाल्या माणसासारखेच असतील ना. आणि कसं आहे ना भाऊजी, तुमच्या हातची पावभाजी खाऊन त्याचं मन अगदी आनंदून गेलं पाहिजे. पावभाजी खायची तर इकडेच, त्याच्याकडे दुसरा पर्यायच नाही उरला पाहिजे. त्याने तुम्हाला पावभाजीवरच्या गाडीचा मा पावभाजीच्या गाडीवरचा शेफ म्हणूनच ओळखलं पाहिजे. आणि मला माहीत आहे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन साध्या चवीची भाजी खाण्यापेक्षा गाडीवरच फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा जास्त चवीची पावभाजी खाण्यासाठी जास्त आनंद वाटेल. तेव्हा रवी म्हणतो, वहिनी अगं मनापासून बनवतो ना मी सगळं, पण पाहिलं ना माझे मित्र कसे आहेत. तेव्हा लगेचच मीरा म्हणते की रवी भाऊजी तुम्हाला एक सांगू, अहो तुमच्या हातचा पदार्थ खाऊन समोरच्याच्या चेहऱ्यावर स्माईल येणं हीच तर तुमच्यासाठी सर्वात मोठी पोचपावती आहे. आणि त्या स्माईलपेक्षा ही लोकं तुम्हाला काय म्हणतायत हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल तर जाऊ द्या, मग सगळं आपण बंद करूयात, ही गाडी वगैरे काहीच नको, बघू पुढे काय करायचं ते, असं म्हणून मीरा एकदम डिस्टर्ब होते. तेव्हा लगेचच रवी म्हणतो, वहिनी thank you, तुम्हाला असं समजवलंस ना म्हणूनच मला हे सगळं पटलंय, नाहीतर मी असा भरकटत गेलो असतो, तू समजवलंस म्हणूनच मी मार्गावर आलो, अशी गाडी वगैरे आपण बंद करायला नको, असं म्हणून आता तो दिलेला कानमंत्र तसाच जपून ठेवतो. तेव्हा मीरासुद्धा आता खुश होते. तर आता चल वहिनी बरं, आपल्याला खूप कामं आहेत, असं म्हणून रवी लगेचच कामाला लागतो. तर दुसरीकडे आता निरूपा, पंकज आणि देविका हे तिघेही घरात खूप मोठ्या मोठ्याने हसत असतात. तेव्हा आता त्या पनवतीचा चेहरा कसा बघण्यासारखा झाला होता ना मम्मा, असं पंकज मोठ्यानेच बोलतो आणि हसत असतो. हे आता देविका म्हणते, जेव्हा मी त्याला दहा रुपयाची टीप दिली तेव्हा तर खूप मज्जा आली, अगदी बारीक झाला होता त्याचा चेहरा. तेव्हा निरूपा लगेचच म्हणते की भिकाऱ्याचा चेहरा भिकाऱ्यासारखाच होणार ना. मग त्यावेळी आता पंकज देविकाचं कौतुक करत म्हणतो, बेबी काय जिरवलीस ग तू त्याची, अगं एकदम कमालच. तेव्हा आता निरूपा पण म्हणते, देविका एकदम हुशार आहेस हा आता तू. तेव्हा लगेचच पंकज म्हणतो, पण त्याच्याकडून होम डिलिव्हरी करून घेण्याची आयडिया माझी होती हा. तेवढ्यातच सुधाकर राव तेथे येतात आणि गप्प राहा सगळे असं जोरातच ओरडतात.
मग आता सर्वजण गप्प राहतात. सुधाकर राव विचारतात की अरे तुम्ही सत्यजित बरोबर असं का वागताय? आणि निरूपा तुलासुद्धा अक्कल नाही का गं? तुम्ही तुमच्या हौशेसाठी जे घर फुकायला निघाला होतात, वाचवण्यासाठी ते पोरं अगदी दिवसरात्र मेहनत करतायत, त्यांना मदत करायची सोडून हे असं वागताय तुम्ही, असं म्हणून ते खूपच भडकतात. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते, तो पनवती तर. मग आता सुधाकर राव म्हणतात की एक शब्दसुद्धा बोलू नकोस निरूपा. अरे यामध्ये तर तुमची कोणाचीच लायकी नाही आहे दया दाखवण्याची. अरे ते ना उलट उपकार करतायत तुमच्यावर, तर फुकट मिळणारे उपकारसुद्धा तुम्हाला पचवता येत नाहीयेत. अरे कृतज्ञ शब्दसुद्धा कमी पडतोय तुमच्यासाठी. सत्या त्याचबरोबर देविकाची ते लायकीच काढू लागतात. तेवढ्यातच सत्या आणि मीरा तेथे येतात. आता रवीसुद्धा त्यांच्यासोबत आलेला असतो. मग आता लगेचच सत्या आतमध्ये येत विचारतो, बाप अरे काय झालं? तेव्हा सत्यजित आलात का तुम्ही, पण इथेच उभा राहा. तेव्हा सर्वजण नुसते एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा चला आत्ताच्या आत्ता सत्यजितची माफी मागा असं सुधाकर राव मोठ्यानेच म्हणतात. तेव्हा पंकज, निरूपा आणि त्याचबरोबर देविका हे तिघेही एकदम गप्प बसतात. तेव्हा आता मीरा लगेचच रवीला इशारा करत विचारते काय झालं? तेव्हा रवीसुद्धा म्हणतो मला नाही माहीत. मग त्यानंतर सुधाकर राव पुन्हा म्हणतात की मागा अगोदर माफी, तरीही आता ते तिघेही ठम्मसारखे बसून राहतात. मग काही झालंय काय असं मीरा विचारते. तेव्हा निरूपा म्हणते आम्ही काही चुकीचं केलं नाही, आम्ही त्याच्याकडे पार्सल मागितलं होतं, डिलेवरी घेऊन आला, त्याने नीट डिलेवरी दिली नाही म्हणून आम्ही अपमान केला. तेव्हा मीराला धक्का बसतो आणि ती सत्याकडे पाहते आणि लगेचच निरूपाला म्हणते तुम्ही असं केलं? मग आता मीरा ही रागातच म्हणत असते, आपण डिलिव्हरी किंवा पार्सल एखादं घेऊन आलेल्याला पाणी तरी विचारतो आणि दोन शब्द तरी गोड बोलतो, आणि तुम्ही काय केलं तर आपल्या माणसासंगच असं केलं, असं म्हणून रागातच आता मीरा निरूपाकडे पाहते. तेव्हा निरूपा आता निर्लज्जासारखी करते आणि म्हणते की मानसन्मान द्यायला सुद्धा तेवढी लायकी असावी लागते, असं म्हणून ती सत्याची सततच लायकी काढत असते. तेव्हा रवीला आता खूप राग येतो आणि मीराला सुद्धा. त्यानंतर निरूपा म्हणते चला निघा आता, बस झालं सगळं कारस्थान तुमचं, मी काय अशी माफी वगैरे मागणार नाही. तेव्हा लगेचच आता पंकज आणि देविका हे दोघेही हसतात. तर सत्या आणि सुधाकर राव हे निरूपाकडे पाहतच राहतात. त्यानंतर निरूपा आता तेथून जाते. तर मम्मा मम्मा असं करत पंकज तेथेच उभा राहतो आणि घाबरतो. तेव्हा आता लगेचच पंकज म्हणू लागतो ॲक्च्युली असं म्हणून तो माफी मागणार असतो. तेवढ्यातच सत्या म्हणतो बाप अरे राहू दे की, खरंच त्याची काही गरज नाही आहे. तेव्हा सुधाकर राव लगेचच विचारतात राहू दे काय राहू दे, तू गप्प बस आता सत्या, त्याचा अपमान असा गिळून घेतोस नेहमी, तुला गरज वाटत नसेल सत्यजित, पण मला वाटतीये गरज. तेव्हा पंकज आणि देविका या दोघांनाही शॉक बसतो आणि ते दोघेही आता एकदमच सुधाकर रावांकडे पाहू लागतात, कारण त्या दोघांना समजलेलं असतं काहीही झालं तरी आपल्याला या सत्याची आता माफी मागावीच लागणार. तेव्हा सुधाकर राव आता पंकजला म्हणतात, आत्ताच्या आत्ता माफी माग. तेव्हा पंकज आता रागातच विचारतो, मी? पण मी कशाला? तेव्हा लगेचच सुधाकर राव म्हणतात, कारण तू पावभाजी ऑर्डर केली ना म्हणून हे सगळं काही घडलंय. तेव्हा पंकज आता रागा वैतागाने म्हणतो, पण बाबा मी नाही मागणार माफी. तेव्हा आता सुधाकर राव अजूनच चिडतात आणि त्याला माफी मागायलाच सांगतात. तेव्हा पंकज आणि देविकाचा नाईलाज होतो. ते दोघेही सत्याकडे खूप म्हणजे खूप रागात पाहत असतात. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, पंकज काय सांगितलंय तुला माफी मागायला ना, माग माफी अगोदर. तेव्हा तो आता सत्याकडे न पाहता फक्त सॉरी असं म्हणतो. तर सुधाकर राव म्हणतात की माफी मागताना ना मगरुरी नेहमी बाजूला ठेवायची. तेव्हा रागातच आता मीरा त्याचबरोबर रवी हे दोघेही पंकजकडे पाहत असतात. त्यानंतर पंकज पुन्हा पुन्हा सॉरी असं म्हणतो. तेव्हा देविका धक्क्यानेच त्याच्याकडे पाहते की शेवटी माझ्या नवऱ्याला यांनी माफी मागायला सांगितलेच आणि याने सुद्धा लगेच माफी मागितली म्हटल्यानंतर आता आपल्याला सुद्धा मागावी लागणार, देविकाला आता वाटतं. त्यानंतर देविका आता लगेचच झटक्याने तेथून जाते. तेव्हा बेबी बेबी काय झालं तुला असं म्हणून पंकज लगेचच तिच्या पाठीमागे जातो. सर्वजण आता त्या दोघांकडेही रागात पाहत असतात, कारण आता देविकाला आवडलेलंच नसतं की माझ्या पंकजने माफी मागावी म्हणून. इकडे आता लगेचच सर्वजण एकमेकांकडे पाहतात. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, जाऊ दे सत्या बाळा, मी मागतो त्यांच्या वतीने तुझी माफी. तेव्हा सत्या आता लगेचच म्हणतो, बाप अरे तू कशाला मागतो त्यांच्या वतीने माफी, एवढं काहीही झालेलं नाही आहे आणि मला माहीत आहे ना हे कसे आहेत ते, आणि मला सवयच आहे की लहानपणापासनं, तू अजिबातच लोड घेऊ नको कसला, असं म्हणून तो सुधाकर रावांना समजावतो आणि आपली पिशवी घेऊन लगेचच रूममध्ये जायला निघतो. कारण सत्याचंही मन आता खूपच दुखलेलं असतं, त्याला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण परिस्थितीसमोर आता आपल्याला नेहमी झुकावंच लागतंय असा त्याच्या मनात भ्रम झालेला असतो. तो तेथून जात असताना रवी आणि मीराला सुद्धा त्याच्याबद्दल वाईटच वाटतं. तेव्हा मीरा सुधाकर रावांना म्हणते, बाबा टेन्शन घेऊ नका तुम्ही, कारण मी बघते आता यांच्याकडे, त्यांना समजावते जरा. तेव्हा ठीक आहे असं सुधाकर राव म्हणतात आणि खूपच टेन्शनमध्ये असतात, कारण आपल्या सत्याचा अपमान झालेला त्यांच्या जिव्हारी लागलेला असतो. तर दुसरीकडे निरूपाही बेडरूममध्ये बसलेली असतात. तेव्हा आता तेथे सुधाकर राव जातात आणि रागातच तिला म्हणतात, तू हे जे काही वागली आहेस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तेव्हा ती लगेचच विचारते, असं काय वागले हो मी, तुम्ही मला जाब विचारायला चालात? त्यावेळी आता ते लगेचच म्हणतात, तू सत्यजितची माफी का नाही मागितली? मी तुला सांगितलं होतं ना माफी मागायला, तरीही तू हट्टीबातपणा नेहमी का करत राहतेस? तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते की मी माफी मागू शकत नाही, त्या पनवतीला आयुष्यभर सांभाळलं ना म्हणून मागते ना त्याची माफी, असं म्हणून ती हातात जोडते. लगेचच आता सुधाकर राव म्हणतात, मी तुला किती वेळा सांगू निरूपा की तो पनवती नाही आहे म्हणून.
तेवढ्यातच मीरा आता तेथे येते आणि लगेचच सुधाकर रावांचं बोलणं ऐकू लागते. मग आता या दोघांचं नक्की कशाबद्दल बोलणं चाललं हे तिला कळत नसतं. तेव्हा तिला समजतं की सुधाकर राव हे सत्याची बाजू घेऊन बोलतायत आणि निरूपा म्हणतीये की तो पनवतीच आहे, कारण त्या पनवतीपासून कायमच आपलं नुकसान झालंय. त्यानंतर निरूपा आता रागातच म्हणते, त्याच्यामुळे ना माझ्या पंकजला सगळं काही भोगावं लागलंय. तेव्हा सुधाकरराव विचारतात, काय गं, काय भोगावं काय लागलं तुझ्या पंकजला? तू काय केलं, नेहमी त्याची बाजू घेतली, त्याचेच लाड केलेत आणि जरा काही वाईट झालं तर त्याचा दोष लगेचच तू सत्यजितला देते, असं का करतेस? तेव्हा आता मीरालाच धक्का बसतो की या दोघांची भांडणं सुरू झाली. त्यानंतर आता निरूपा म्हणते, लहानपणी काय झालं हे माहीत आहे ना हो तुम्हाला? देऊ का मी त्याची आठवण करून देऊ? असं म्हणून निरूपा आता सुधाकर रावांनाच कोंडीत पकडते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं झालेलं किती वेळा तू उगाळत बसणार आहे, तू सुद्धा विसर की आता सगळं. तेव्हा निरूपा म्हणते, तुम्ही विसरू शकता परंतु मी कधीही आयुष्यात असं विसरू शकत. निरूपाच्या बोलण्याचा मीरा विचार करते की असं काय झालं असेल लहानपणी ज्यामुळे सासूबाई एवढ्या सत्याचा रागराग करतायत. मग पुढे आता निरूपा म्हणते, तुम्ही विसरा, तुम्हाला काय विसरायचं आहे ते, मला नका सांगू विसरायला आणि मी विसरूसुद्धा शकत नाही, समजलं? आता इथून पुढेसुद्धा तो माझ्यासाठी पनवती होता आहे आणि कायमच पनवती राहणार. मग आता मीरा खऱ्या सत्याचा शोध घेण्याचं ठरवते आणि लहानपणी असं काय घडलं असेल जेणेकरून सासूबाई आणि बाबांमध्ये अजूनही त्याविषयी भांडणं होत आहेत, असं काय सत्य असेल जे सत्याचं आहे आणि त्याच्यावरून या दोघांमध्ये सतत वाद होत आहेत. मीराला आता प्रश्न पडतो आणि ती त्या दोघांकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये त्या रवी आणि मीरा हे तिघेही गाडीवर असतात. मग तेवढ्यातच तेथे सुजित कुमार त्याच्या माणसांसमवेत येतो आणि म्हणतो, परवा माझा हप्ता आहे, पैसे द्यायचे नाही तर तुमचं घर माझ्या नावावर होणार, असं म्हणून तो मीराकडे पाहतो आणि माझ्या राजकुमारीचा बिनकामाचा नवरा काय मग, असा आता सत्याला विचारतो. घर माझं झालं की तुम्हाला तिथे एंट्री नाही ते त्या निरूपाला सुद्धा सांगा, असं म्हणून तो धमकी देतो. तेव्हा रागातच सत्या आणि मीरा त्याच्याकडे पाहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.